shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेने हाती घेतलेल्या डेंग्यू मुक्त अभियानाअंतर्गत अहिल्यानगर शहरातील बारा हजार घरांना भेटी देत छत्तीस हजार पाणीसाठे तपासण्यात आले. यातील पाचशे सत्तर पाणीसाठे दूषित आढळून आल्याने ते तत्काळ नष्ट करण्यात आले. महापालिकेने सुरू केलेल्या डेंग्यू मुक्त अभियानातून जनजागृती झाल्याने यंदा केवळ आठ रुग्ण आढळून आले असून मलेरियाचा एकही रुग्ण आढळून आला नसल्याचा दावा महापालिका प्रशासनाने केला आहे. गतवर्षी अठ्याहत्तर तर त्यापूर्वीच्या वर्षी अठ्ठ्याण्णव रुग्णांना डेंग्यूची लागण झाली होती. महापालिकेच्या अभियानामुळे यंदा डेंग्यू रुग्ण घट झाल्याचे महापालिका आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितले. गणेशोत्सव काळात तीन हजार पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून जिल्ह्यातील तीन हजार सार्वजनिक मंडळांकडून श्रींची प्रतिष्ठापना तसेच दोनशे एकवीस गावात एक गाव गणपती उपक्रम राबविला जाणार आहे. सोशल मीडियावर वॉच ठेवण्याकरिता स्वतंत्र पोलीस पथक नियुक्ती करण्यात आले असल्याची माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी माध्यमांना दिली. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कराळे यांनी नगर येथे माध्यमांशी संवाद साधला. यावेळी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्गे, पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी उपस्थित होते. केडगाव येथील एका छत्तीस वर्षीय महिलेला जातीवाचक शिवीगाळ, मारहाण आणि कपडे फाडून लज्जा उत्पन्न केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या प्रकरणी पीडितेच्या फिर्यादीवरून गंगाराम राऊत, सुनीता गंगाराम राऊत, अवधूत गंगाराम राऊत आणि दीपक गंगाराम राऊत यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर महापालिकेच्या निवडणुकांची मोर्चे बांधणी सुरू झाली असून त्यांची झलक केडगावच्या बैलपोळा मिरवणुकीत दिसली. कोतकर जगताप समर्थकांनी स्वातंत्र्य मिरवणूक काढून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला. दिवाळीनंतर मनपा निवडणूक होण्याचे संकेत आहेत, त्यासाठी इच्छुकांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. दहीहंडीनंतर बैलपोळा मिरवणुकीतही त्यांची झलक दिसली. छत्रपती संभाजीनगर ते अहिल्यानगर महामार्गावर मोठे मोठे खड्डे पडून महामार्गाची अक्षरशः चाळ झाली आहे. महामार्गाच्या दुरुस्तीसाठी भाजप तालुका अध्यक्ष सोमनाथ हार्रे यांच्या नेतृत्वाखाली खोसपुरी ग्रामस्थांनी गुरुवारी आंदोलन केले. महामार्गावरील खड्ड्यात वृक्षारोपण करून ग्रामस्थांनी गांधीगिरी केली होती. त्याच त्याची दखल घेत संबंधित विभागाने तत्काळ मार्ग महामार्गाची डागडुजी सुरू केली आहे. महामार्गावरील खड्डे बुजवण्याचे काम सुरू झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.